रैवास्ते रे ए नाव पापतपने वारे मोरया दर्शना देवा मोरया दर्शना जन्म परिगे जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो सुंदर मस्तके हो मुकुट दे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिपुंड भारी अटता तेजस प्रसन्न मुख कमळ देवा प्रसन्न मुख कमळ मस्तके दुर्वांकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळो अति होमया सुरेख दंत शोभताय जडिले रत्नमाणे बरवे सुंदर सरळ दिससी आलोलिक तांबुल शोभे मुखे देवा तांबुल शोभे मुखे आधरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शोभते अर्धे रे परशु अंकुशो मोदके पत्रभारे अमृत नागर सोन जबेत यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यनपेत स्वज तायेत मिळत असे तेजला निर्मळ जाई जुई नग ताफे पुष्पार परे मा चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो ओटी गुणे परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो प्रसन्न से दोंद त्यावरे नागवन सर्वांग सेंदुरो वळी मिरवे सो नाही मंडळ श्रेख विजकती आनंद कटिश शोभत आहे देवा कटिश शोभत आहे मेखळा कटिबंध जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आ सुकुमार जनसंगा पवित्र चरण वतुका गोटी तारे सोज्वळ पावले काय वर्णू अंगली कासर नखे चंद मिळवत असे देवा नखे चंद मिळवत असे ब्रह्मगती परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
आहो चरणी तोडवाके अनन साजेरा रत्न सिंहासने हो ओवाळो विघ्नारा देल भुक्ती मुक्ती सुखतिले रजारा गोसावी दास तुझा Morya Gosavi Das तुझा ओवाळो विघ्नहारा जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो अनुपम दिव्य शोभा रे कोटी त्रिपुंडे त्रिपुंड रेखिला मृगन विलल्लाटे मृभा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्न दीप्ती देवा कुंडले रत्न दीप्ती पदक्षोभे कंठे जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारोते अजान भाव दंड भैवट शोभते डोलते चारी भुजा दशंगुले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाबा मंगल मूर्ती जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
अवस्तु हे तुझे तुझे वरी ओटी पाताळ विचित्र नागबंध शोभे नविमंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वररत्न झळाळ जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
अहो मेखला रत्न रेता जानुजंगा नागरा पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंदुवा कसा जे या तुडोरो ताते महादकासुरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू त्याचे लोपल्या तारा जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
अहो योगिया ध्यानी गम्य सिंहासने गणप उभया चारी शक्ती स्वामी दत्तवे ते घालते विंजनवारे वरी चौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या धनी मंगल मूर्ती जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळीना अभय वरद सदा देवा धुंडी राजा.
पूजेच्या प्रांती अभ्यंग करे अभ्यंग करे झडकरे उठे स्वामी लवकरे उठे स्वामी
जय लवकरी रत्न खचित आसन
घातले सुंदरी घातले सुंदरी तयारी बैसे मोरया तयारी बैसे बाप क्षणे कबरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
श्री मंगलमूर्ती आरती ओ भाव.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ एक चित्ती. जय देव जय देव.
पुष्पवासिक तेल आणले अपूर्व आणले अपूर्व, सर्वांगे चर्चेन सर्वांगे चर्चेन.
तुझ मी सुंदर नाना परिमळ सहित.
उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे, यावे यावे मोरया यावे यावे बाप उशीर तुन लावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ एक चित्ती.
भावार्थे ओवाळू तुझे कचित्ती.
जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणलेच कारणे आणलेच कारणे, तयासी उपमा काय तयासी उपमा काय.
देऊ मी देणे आपले हस्ते करुनी.
घालीन तुझवरी घालीन तुझवरी, सनात करे मोरे सनात करे बाप्पा ये लवकरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
मूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ एक चित्ती.
भावार्थे ओवाळू तुझे कचित्ती.
जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकून आले गणपती आले गणपती, समर्पेले तयासे समर्पेले तयासे.
अनुक्रमेक चित्ती आणून पीतांबर.
कासे कसेला कासे कसेला, त्यांच्या प्रकाशे त्यांच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ एक चित्ती.
भावार्थे ओवाळू तुझे कचित्ती.
जय देव जय देव.
कस्तुरी मळवट भाळे रेखेला भाळे रेखेला, तयारी मुक्ता फळांच्या तयारी मुक्ता फळांच्या.
अक्षता शोभल्या बावन चंदन कैसा.
अंगी चर्चेला अंगे चर्चेला, अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ एक चित्ती. जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती, नैवेद्य समर्पेला नैवेद्य समर्पेला.
तुझ मंगलमूर्ती त्रयोदश गुणी तांबूल.
मुखे शोभत मुखे शोभत, सुरंग रंगीत दंत सुरंग रंगीत दंत दिसतो सुरेख.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू
तुझ एक चित्ती. जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेवेली पायी ठेवेली. पंचप्राण करुणी पंचप्राण करुणी.
तुझ नीरांजली पुष्पांजली कैसी.
वाहिले तुझसे वाहिले तुझसे. पूजा मी करुणे पूजा मी करुणे मद क्षमा करे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
सुरेख मंच कैसा घातला मंदिरी घातला मंदिरी. त्यावरी पासोडा त्यावरी पासोडा.
शोभे कुसरी नाना पुष्प याती.
त्यावरी शोभते त्यावरी शोभते. तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू
तुझ एक चित्ती. जय देव जय देव.
ऐसे से जेवरे पौडले गणपती पौडले गणपती. सिद्धे बुद्धे चरण सिद्धे बुद्धे चरण.
संवाहन करते भक्तासे अज्ञान.
देतो गणपती देतो गणपती. अनेक वर्णूने अनेक वर्णूने मी अल्पमते.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू
तुझ एक चित्ती. जय देव जय देव.
ऐसी से तुझे न वर्णवे वाणी न वर्णवे वाणी. श्रमला शेष हा श्रमला राहिला मौनी.
कृपा करीतो
दीना लागोनी दासा लागोनी. दासतो जा विनवे तो दासतो जा विनवे म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
आरती ओवाळू
भावार्थे ओवाळू एक चित्ती.
जय देव जय देव.
झाली पूजा उजळो आरती उजळो आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करू विघ्नेशी पूजेचा आरंभ.
करीतो कोसरे करीतो कोसरी. कैसे पूजा तुझे कैसे पूजा तो नकळे अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे चरणारुदये.
तुझे जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे.
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया
रचिले कोसरे रचिले कोसरे भक्ते भावे तुझ भक्ते भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे
भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगो केते भोग भोगो
विपरीत ध्याते म्हणून तुझ शरण
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे
भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे ऐसा सदो देत ऐसा सदो देत
देखिला भक्तांचे मोरया गोसावी
म्हणे तो जसे म्हणे तो जसे टाकेले वनवासी टाकेले वनवास कवणाचे द्वारे.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती
भक्ती भावे तुझे
भक्ती भावे तुझे
चरणारुदयी.
जय देव जय देव.
अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करे मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे भक्ती भावे तुझे चरणारुदयी.
तुझे जय देव जय देव.
माऊली
गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुडदुड भजना नमितो दुडदुड धावते पाऊली गमाय माझी.
भजना आलो मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय माझी.
मयुरेश्वर माऊली.
अपराधांच्या कोटी माझ्या अपराधांच्या कोटी माझ्या
क्षमा करीत माऊली गमाय मयुरेश्वर
माझी. माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी.
मयुरेश्वर माऊली.
येऊन भजना रंगी आलो बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन बाहुली गमाय माझी.
मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय
मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना प्रेम पाना वत्सा परिधावनी गमाय माझी.
फुटला आजी फुटला आजी
मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय मयुरेश्वर माऊली.
माझी.
पाजुनी धरणी धरा पाना
पाजुनी धरणी धरा पाना
केली कृपे सावली गमाय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली.
माझी. गमाय माझी.
सकल संकटे हरो आमुची
सकल संकटे हरो आमुची.
गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु Gosavi सद्गुरु.
Morya
मंगल स्नान
करीतो गौरी बाळ करीतो गौरी बाळ आणि
मंगल स्नान वाद्ये वाजती बा सकळ. मंगल स्नान
करीतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी बाळ. सुगंध स्नेह घेऊनी शिवकाया सुगंध स्नेह
घेऊनी शिवजाया
अभ्यंगाते घालते गणराया.
मंगल स्नान करीतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी बाळ.
सुरसरितेच्या
उष्णोदके काया सुरसरितेच्या
उष्णोदके काया
आनंदवेते स्वास्थ्य आदि माया.
मंगल स्नान करीतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया
सर्व तीर्थे ज्याची अद्भुत माया.
सुरवर अवघे मिळून आले पाया. मंगल स्नान
करीतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी बाळ. चिंतामणी त्याचे पाया
नमितो चिंतामणी नमितो त्याचे पाया.
धरणी धरा त्वा मती द्यावी गुणगाया.
मंगल स्नान करीतो गौरी बाळ
मंगल स्नान करतो गौरी मैरावई माझे आई करुणा मैरावई माझे आई करुणा तुझला हेरे पतित पावना माझ्या हेरंबा हेरंबा सगुणा
बाळ. तुझला येऊ दे येऊ दे. सगुणा माझ्या हेरंबा सगुणा.
तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती नेणो गणपती आम्ही नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेद
वेद आणि पुराण कैसे वेद आणि पुराण
योग या क्रिया धर्म यांचे नकळे आम्हा
नकळे आम्हा वर्म वर्म यांचे नकळे आम्हा वर्म.
विघ्नहरा
ऐसे करी धरणीधरा देवा तारी तारी धरणीधरा देवा तारी.
धरणीधरा देवा माझ्या मोरया मोरया बाप्पा करा तिचराय
पवना तिरिचराया बाप्पा स्वानंदपुरी चाराया.
पायगड्या ठेवून या जगती जातासे चालले मोरया.
तुटीवरी वरे बोटी मंदिरी सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी कैसा घातला
घातलासे मंचक तयावरी सुगंध चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
साजिरा. नार आणि तुंबर गायन गाताती अपार संगीत सुस्वरा.
गायन सुस्वर चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा.
तद्रूप संध्या देखोने चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती.
शांती
नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य
चूर्ण जाण
बोध कर्पूर त्यावरी विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय वेळा लवंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती.
फळ
ऐसे कोनिया कर्णोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिधला काशी राजास तांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती.
कृपावंते
जो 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 रे पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा.
गजवदना जो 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 रे
पाणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा मोत्याचा बालक निजवीसाचा
बांधिला जो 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 रे
आरत्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवेती सुस्वरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य
हा मारिला जो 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 रे.
बालक चांगले
सुकुमार वैद्य मारिले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे.
अणा गाईला नाना चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे.
परी अळवीला
निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायू निश्चय तिजे टाके राकत्व अपे सुलिया दोघ धरणीचा अहंकार तोही जा मन झाली निरंजन देवे लावेल आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया.
निर्विकार
मोरया तन्मय माझ्या मोरया मोरया.
तन्मय काया बापा हो सकया
माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर अहो चिंतामणी महाराज नारायण चिंतामणी महाराज धरणीधर महाराज.
महाराज. महाराज. महाराज.
अहो नारायण महाराज धरणीधर
जय जय चिंतामणी महाराज महाराज जय जय मयुरेश्वर महाराज.
येथून झाल्या
आता करतो नमन
द्यावा प्रसाद ताटीचा विडा आपल्या
भेटीचा सुषुप्ती कारणे सेवावे द्यावी.
आम्हा दासा नामदीना लक्ष्मीपती पावना लक्ष्मीपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj जय चिंतामणी मंगलमूर्ती
मोरया. की जय. महाराज की जय. मोरया.